आईने श्रावण शुक्रवारी आपल्या मुलाच्या रक्षणासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी, त्याच्या आयुष्यात प्रगती व्हावी त्यासाठी शुक्रवारी जीवतीपूजन करायलाच हवं. तर हे जीवतीपूजन कसं करायचं आहे, तर जिथे पूजा करायची आहे तिथे स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे, रांगोळी काढायची आहे, प्रथम दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, हळद कुंकू आणि फुलं अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. तर नागनरसोबाचं असं चित्र बाजारात मिळतं, ते एका पेपरवर चिपकवून घ्यायचं आहे आणि तिथे तुम्हाला त्याचीसुद्धा पूजा कराय करून घ्यायची आहे. आघाडा आणि दुर्वाचा हार व्हायचा आहे. एकवीस कळ्यांचं हार, कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचा आहे. तर आज तुम्हाला चणे आणि गूळ दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि एखादी सवाष्णीला तुम्ही ओटी ओटी भरू शकता किंवा हळद कुंकू करून विड्याचं पान देऊ शकता. मुलांना ओवाळायचं आहे. तर आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि याचा